भारतीय लोकशाही जगातली सर्वात मोठी लोकशाही लोकशाहीची जननी म्हणून भारताकडे बघण्यात येतो अशा या देशामध्ये लोकसभेच्या निवडणुका सुरू आहेत आणि लोकसभेच्या निवडणुका सुरू असताना भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे जे बँक खाते आहेत ते बँक खाते गोठवण्यात आले एवढं करून हे सरकार थांबलं नाही तर बँक खाते गोठवल्यानंतर त्यातली जी रक्कम आहे ती रक्कम देखील वळवण्यात आली आणि रक्कम वळवल्यानंतर देखील यांना समाधान झालं नाही तर भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाला अठराशे कोटी रुपयापेक्षा जास्त रुपयाचा दंड हा करण्यात आला सरसर लोकसभेच्या निवडणुकीमध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेस प्रचार करू नये प्रचारामध्ये त्यांचे अडथळे निर्माण करण्यात येत आहेत आणि अशा पद्धतीनं लोकशाहीची गळचेपी करण्यात येते एकीकडे दिल्लीचे मुख्यमंत्र्यांना जेलमध्ये टाकलेलं आहे सोबतच शिबू सोरेन हे दुसरे मुख्यमंत्री दादा देखील जेलमध्ये येत येते आणि अशा पद्धतीनं भारताच्या इतिहासामधलं एक अत्यंत काळं पान हे लिहिलं जाते मोदी सरकार सरळ सरळ धडपशाही करत आहे हुसुमशाही करत आहे आणि त्याचा निषेध करण्यासाठी बुलढाणा जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं आम्ही आणि आमचे सर्व सहकारी आज तिथं आलेलो आम्ही याचा निषेध करतो हो। आणि या निवडणुकीमध्ये भारतीय जनता यांचं बद्दलचं त्यांचं जे मत आहे किंवा भारतीय लोकशाही रक्षणासाठी पुढे येईल आणि भाजपाला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही आम्हाला पूर्ण विश्वास हिंदी, हिंदी हिंदी